नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आहे आमच्याच गोठणे या गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. त्याबरोबर असत असा मंगेश घाडीगावकर. मंगेश घाडीगावकर हे उत्तम असा दशावतार सादर करतात, दशावतारी कलाकार असत. खयच्या कंपनीत कामाक असा?
ओमकार दशावतार नाट्य मंडळ, म्हापण, तालुका वेंगुर्ला.
मापन वेंगुर्ला, मापन वेंगुर्ला. मागे एकदा म्हटलेले की एकार्दो व्हिडिओ करूया, पण बरेच लांब नाटकं असतात यांची. तर आज असा मालवण तालुक्यातील राठिवडे या गावात यांचा दशावतार. तर मंगेश घाडीगावकर हे स्त्री कलाकार, स्त्री कलाकाराची भूमिका दशावतारात करतात आणि उत्तम असा सादरीकरण असा.
हम्म, स्त्री कलाकार.
आमच्याच घराशेजारील हे रवतात, पण आजपर्यंत मी काय यांचा नाटक बघूक नाही, दशावतारी कला यांची बघूक नाही आणि बऱ्याच जणांनी बघूक नाही असा आमच्याच गावातील, कारण भरपूर लांब अशी यांची नाटकं असतात. तर आज योगायोग जुळून इलेलो असा आमच्याच शेजारील राठिवडे गावात यांचा दशावतार असा. तर जावचा असा आमका बघू, स्पेशली यांची कला बघूक जावचा असा. आणि आणि आपलो माणूस असा आणि आपल्या माणसाक खंयतरी थोडासा प्रोत्साहन द्यावचा, बरोबर असा माझा म्हणणं असा.
बरोबर.
पण बऱ्याच जण माका गाळी घालतात व्हिडिओ करताय म्हणान. काही जण असतात आपले लोक जे आपल्या माणसांका प्रोत्साहन देतात आणि काही जण असे असतात की जे पाय ओढतात.
हम्म, आता चाललाच सगळीकडे.
हा, पण माझ असा नाही, कोणतरी बाबा पुढे जाता तर पुढे जाऊन ते माझ्याबरोबर मी बऱ्याच जणांका माझ्या व्हिडिओत घेवचो प्रयत्न करतोय, पण बरेच जण माका गाळी घालतात. हा, आपलो माणूस असा आणि आपल्या माणसाक पुढे नेवताच असा. तर बघूया कशी काय कला सादर करतात ते, रंगभूषा, वेशभूषा आणि सादरीकरण.
सादरीकरण.
मंगेश घाडीगावकर यांचा या व्हिडिओ मार्फत आपल्या कव्हर करूचा असा. तर आता रात्री भेटाया,
रात्री भेटाया. रात्री एक.
रात्री बघूया कसा काय दशावतारी नाटक सादर करतात त्यांनी, कला कशी काय, वेशभूषा, रंगभूषा बघूया. चला आता राठिवडे गावात भेटाया. चला, मी आता इलय मालवण तालुक्यातील राठिवडे या गावात, गुंजीची वाडी. राठिवडे गावात बरेचसे वाडी असत आणि ही गुंजीची वाडी सॉरी ताका थोडोफार वेळ गेलो, त्याच्यामुळे माका येवक उशीर झालो आणि आमचे मंगेश घाडीगांवकर मेकअप वगैरे करून तयार झालेले असत. येऊन सोडूचो लागला माका. मंगेश घाडीगांवकर खयचे असत ते वळखाकच गावत नाहीत बघा. नाव काय आहे कॅरेक्टरचा?
नाग तपस्वी, माझी नागिन.
नागिन.
हं.
इच्छाधारी नागिन बनलेले असत मंगेश घाडीगांवकर आमचे, वळखाक येत नाहीत. मेकअप वगैरे आता झालेलो सगळं आणि आता एंट्री असा थोड्याच वेळात. बघूया कसा काही सादरीकरण करतात ते. फोटो एक घेऊया मस्त पैकी. आणि बाकीचे बरेच कलाकार तयार होतात आपले, मेकअप करत स्वतःचो मेकअप स्वतः करायचा.
हो, स्वतःचा मेकअप स्वतः, स्वतःचा मेकअप स्वतः.
हा ह्या बा ह्या काय ता काम भारी असा, स्वतःचो मेकअप स्वतः करायचो या एक मोठो टास्क असा. इतर जे कलाकार असत ना, इतर जे क्षेत्रात असतात कलाकार, त्यांका बरेच मेकअप आर्टिस्ट असतात हा.
हो.
केस उगूक वेगळो, कपडे घालूक वेगळो, मेकअप करूक वेगळो, ता काय विचारता नाही. पण दशावतारी कलाकार स्वतःचो मेकअप स्वतः करतात. आता एक फोटो घेऊया, नंतर एंट्री झाल्याच्या नंतर फोटो घेऊया. बघूया कसा काय सादरीकरण असा आता.
काय झालं? आज आज काय पाहते मी? आज माझ्या पराक्रमाची तू मेरू दादा.
संपला तुझा दादा नागतपस्वी.
सांग दादा, काय घडलंय असं? आज तुझा डोळा पाहते, तुझ्या मस्तकाची रक्ताच्या धारा वाहतंय. उठ म्हणजे दादा, उठ. उठ दादा, उठ. सांग दादा, काय घडलंय असं? कोणी चंडाळानं आज तुझ्यावरती वार करण्यासाठी सिद्ध झालंय. सांग दादा.
ऐक, ज्यांनी वेळोवेळी या नागलोकावरती स्वाऱ्या केल्या ते म्हणजे धनुकुल सम्राट दानवेश्वर.
हा? काय ते दानवेश्वर, त्यांचं आगमन या नाग लोकापर्यंत झालं.
होय होय, त्या दानवेश्वरांपैकी एक तो नीलकुंभदा.
दादा, दादा शांत हो दादा.
नाही ग, वेदना सहन होत.
कसलाच मला तुला तुला वेदना होत आहे याची जाण शक्ती मला
होय ताई, त्याचं इथपर्यंत आगमन झालं एकाच गोष्टीसाठी.
कशासाठी? हा,
तुला चांगलं ज्ञात आहे, त्या तुझ्या दादाला जन्मतः प्राप्त झालेला तो दिव्य मणी, आणि त्या दिव्य मणीच्या प्राप्तीसाठी तो इथपर्यंत आला.
होय दादा. काय
नाही म्हणून सांगितलं, शब्दाने शब्द वाढला गेला.
त्या दिव्य आणि काय घडलं पुन्हा?
शब्दाचं रूपांतर संघर्षात घडलं, द्वंद्व झालं, कुंभाराचा आमचा द्वंद्व झालं.
संघर्ष झाला. का मग?
आणि त्या युद्धाच्या धुमचक्री त्या चांडाळ त्या
हम्म आधी तुझी आधी तुझी भगिनी तुला शब्द देते.
आई
हा
आई हा या नागलोकाचं अस्तित्व, या नागलोकाचं वैभव तो पहा घेऊन चाललाय तो नीला कुंभ. ताई ताई त्याला रोखायला, ताई पाग नागलोक सुन सुन झालं.
होय, मग याच वेळी याच वेळी तुझी भगिनी शेषापूर्वक शब्द देते, आज पुन्हा वचन देते. ज्या ज्या नीला कुंभानं आज आमच्या नागलोकाचं अस्तित्व आणि त्या अस्तित्वाला घाला घातले, एवढंच नव्हे तर आमची प्रतिष्ठा, मान मर्यादा आज तो घेऊन जाण्यासाठी चितवले.
हा
मग दादा, याच वेळी नाही सोडणार मी त्याला. ज्यानं अन्याय केलाय त्याला शासन करण्यासाठी निघाले.
शाबास, लवकरात लवकर तो माझा अस्तित्वामध्ये घेऊन
याच वेळी त्या नीला कुंभाला
अगे
अगं अरे अगं जरा थांब, अगं जरा शांत हो.
तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही बाजूला व्हा.
ए शेषा,
माझी पावलं ती माझ्या कर्तव्य पूर्ततेसाठी.
अगं पण अरे बापरे,
ए शेषा, का माग का आलीस?
हा हे हे काय
काय काय पाहतोय,
तो पहा नागलोक सुन सुन झालाय तो पहा. जर तो दूर गेला तर
काय पाहतोय मी आज? अगं जरा शांत हो,
वेळ माझ्याकडे वेळ नाही, वेळ अभावी मला त्याला गाठायचंय.
अगं जरा थांब.
काय
पूर्ण निरीक्षण मी करतोय.
वा
पुनश्च एका वर्षानं भेट, पुनश्च एका वर्षानं भेट या नागतपस्वीची होते. पण पाहतोय, अरे रक्त बंबाळ तू झालाय.
काय शाबास,
अरे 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 बाबा, ही काय तुझी स्थिती?
अजून जोरात, अजून जोरात, जेवढं जोरात ओरडायला जमेल तेवढं ओरड.
हा, अरे होतास कुठं वर्षभर?
बोंबा मारायला आला वर्षभर, वर्षभर होतो मी माझ्या स्थानी.
मुळीच नाही, वर्षभर होतास कुठं?
पुनश्च तुम्ही इथं मला घेऊन आला.
पुण्याच्या वर्षाला तुला पाहिलं ही तुझी स्थिती असं झालं तरी कसं?
हा स्थिती व्हायला कारणीभूतच तुम्ही आहात.
नारद मुनी,
हा मी मी तो कसं काय
होय तर, नाही तर कोण,
नारद मुनी,
काय ते
नाही तर कोण?
यावेळी तुम्ही माझ्या दादाला चिडवण्याचा प्रयत्न करता आहात.
हो मला एक सांगा, हिचा तुम्ही मार्ग रोखला, ती जात होती कर्तव्यासाठी.
मुळीच नाही. हा हो
मला एक सांगा, तुमच्या या अंगावरती असणाऱ्या आभूषणापैकी एक जर तुमच्यापासून अलिप्त झालं
हो,
सांगा सांगा.
मला दुःख नक्कीच होणार आहे.
हो या, की
हो,
तेच घडलंय, तेच घडलंय.
इतिहास माझ्या दादाची आहे.
तुझ्या बाबतीत तेच घडलंय, पण ही कुठे जाते?
होय,
कुठं म्हणजे ज्या नीलकुंभाला
सांगणार तुला ती. लवकरात लवकर सांग.
हा
ज्या नीलकुंभाला आज माझ्या दादा जवळ असलेला तो जन्मताच प्राप्त झालेला तो दिव्यमणी, आणि तो दिव्यमणी आज शौर्यकर्म करून घेऊन जातोय.
हा
या नागलोकेचं अस्तित्व आज धोक्यात आहे आणि म्हणूनच ती नागलोकेची प्रतिष्ठा पाताळ मोळापर्यंत, त्याच्या राज्यापर्यंत जाऊ नये याच्यासाठी नारद मुनी तुम्ही
ए जरा थांब, जरा थांब. म्हणे पाताळपुराच्या ठिकाणी तू जातेस, पण एक ध्यानी ठेव.
अर्थात काय ते
अगं शेषा नागी, अगं पाताळपुराच्या ठिकाणी जाऊन तुझा उपयोग काही होणार नाही, काही होणार नाही.
नारद मुनी
हो, काय
आपल्या बोलण्याचा अर्थ
एकच हे नागी तपस्वी, मी असं का म्हणालो माहितीये का?
बोलताय? त्या धनुकुल सम्राटानं या नागलोकाचं वैभव घेऊन चाललाय तो.
त्याला कारण
पाताळ भुवनात जाणार नाही तर अन्य कुठे जाणार?
पण एक लक्षात ठेव, आणि ज्यावेळी त्यानं हा मणी हस्तगत केला, तोच मणी घेऊन जात असते वेळी त्याच्या हातून निसटला.
काय हा बस, निसटणारच.
हम्म आणि तो कुठे गेला माहितीये का?
कुठे गेलाय तो?
मृत्यूलोकाच्या ठिकाणी, सत्य दिवीप नगरी.
काय?
काय मृत्यू लोकांच्या ठिकाणी असलेली ती सत्यदीप नगरी.
आणि त्या सत्य दिवीप नगरीचा राजकर्ता राजा सत्य विजय याच्या पाशी तो दिव्य नागमणी.
हा, नाही, संपला सारा.
काय झालं? दादा, अरे त्या सत्यविजय राजकर्त्याचं नाव ऐकलं तरी आज तुझ्या म्हणजे का
ताई, तू तिथं जाऊ नकोस. कारण आहे त्याला. यांनी ज्या राजकर्त्याचं नामविधान कथन केलंय तो राजकर्ता सामान्य नव्हे, सार्वभौम सत्ताधीश, असंख्य राजकर्त्यांना त्याला मांडलिक बनवलेलं आहे.
कारण आहे दादा, दादा असू दे,
शक्ती सामर्थ्य त्याच्या अंगी आहे.
त्याच्या अंगी किती जरी हा
ताई, तो कोणता डाव तुझ्या बाबतीत टाकेल त्याचा ठांग पडला.
दादा, त्याने किती टाकू दे, पर्वा मला नाही आहे.
ताई, नाही, अगदी म्हणू नकोस.
ज्यानं ज्याच्या जवळ आमच्या नागलोकीचा वैभव आहे ते वैभव मिळवण्यासाठी दादा, अरे त्याच्या सत्य विजयासारखे अनेक कित्येक तरी वीर पुरुष निर्माण झाले असेल, आज कोणी शक्ती निर्माण तरी सुद्धा या या शैतानागिरीचा याला निशाणा
वा, पहा पहा या ताईची भावाबद्दल किती आपुलकी.
ताई, तुझ्या पराक्रमाची कल्पना मला आहे ग, पण तो राजकर्ता सामान्य नव्हे.
त्याला जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ना असू दे, किती जरी असाबली असला, किती जरी पराक्रमी असू दे,
गंमत नाही, ऐकणार नाही.
हा,
त्याची पर्वा मला नाही आहे.
आई, आज्ञा तुला मी देईन, पण त्या राजकर्त्यापर्यंत जेव्हा जाशील स्वतःच्या प्राणाचं रक्षण कर, स्वतःच्या जीविताचं रक्षण कर आणि या नागलोकाचं वैभव पुनश्च घेऊन ये.
काय ते? आणि यावेळी दादा ही शेषा नागिन आणि तुझी भगिनी तुझ्या चरणाला स्पर्श करून हा एवढाच नव्हे तर ब्रह्मतनय नारद मुनी आपल्याला साक्ष देते आणि अशी प्रतिज्ञा करते, त्या राजकर्त्याजवळ या आमच्या नागलोकाचं वैभव आहे त्या राजकर्त्यापर्यंत जाईल.
होता चालू झालं नाही.
जबाबदारीचा बोजाला ऐकता असेल तर ठीक, यापेक्षा त्या राजकर्त्याला योग्य ते शासन करेल.
त्याच्यासाठी खास दिले.
आम्ही बहुतेक जण आज खास आमच्या गोठणे गावातील दशावतारी कलाकार यांची कला बघूसाठी गेलेलो.
हो, खास
मी ओळखलंच नाही. हा,
नाही, नाही. हो, मी त्या नाटक बघितलं होतं त्याचा.
मस्त मस्त झालं साजरी करा. आणि बाकीच्या कलाकारांनी पण भारी सादर केल्याने ना.
नाही नाही, बरं बरं. आणि ना- नाटक ह्या बरं काय कॉमेडी ह्या मस्त भारी सात बरी
काय हा कॉमेडी भारी नाटक असा. आणि ज्येष्ठ बंधू त्यांचे असत ना, हे ज्येष्ठ बंधू ना, त्यांनी पण भारी काम केल्याने असा
हो, हो, हो. दोघात मस्तच झाला.
नाटक भारीच असा. किती एंट्री आहेत अजून?
अजून दोन एंट्री होतात,
चालतात का?
अजून दोन तीन अजून दोन एंट्री असतात.
माझे दोन होतात.
आम्ही सगळा नाटक बघतलो, बघूया आता काय म्हणतात ते पोरगे.
हो हो.
सकाळ बघून जाऊया, सकाळी परत कामाक जाऊ का?
सुंदर निरवडेकर गुरुजींकडे यायचे
हा हा हा, बरोबर. आता आता
हम्म यांची पण वेशभूषा भारी असा,
मोहिते.
हा,
भारी दिसतात सगळे कलाकारच भारी असत.
मस्त भारी भारी मस्त ह्या केलं, भारी केलं जातं. भाषा मस्त वापर, भारी वाट.
यांचं नाव का? यांचं नाव काय?
हा
ते पुढे माग
छान.
ते सतीश बागवे.
बागवे, त्यांनी काम मस्त केल्याने.
हा
होय होय. नाही आणि आता त्याच्या साथी नाही, आता मस्त आहे.
तिकडे पलीकडे हे पाटगावकर.
वाडगावकर.
आता काय त्या भाषा कर तुझी आपला.
हा आणि त्याच्या तिकडे विनायक कोनकर.
नारदाची भूमिका उत्तम केल्याने, आवाज मस्त असा त्यांचा.
हे इकडे यशवंत तेंडुलकर, यशवंत काका.
हा यशवंत काका.
हा मालक तिकडे पेटीवर.
मालक कोण? पेटीवर बसले ते मालक असा.
हम्म. हे मोरेचे गोसावी, कृष्ण गोसावी.
हम्म हम्म तुमचं नाव कसं हो?
सागर हनपाडे.
मस्त सादरीकरण तुमचा मस्त असा, आवाज एकदम उत्तम छान असा,
नमस्कार.
मस्त काम करतात ना. मस्त संच असता. चला ते मग आम्ही आमका सकाळी कामाक जाऊ या. आम्ही आता होय चलतो आम्ही आता.